शाळेचा ड्रेस कुठे गेलेत पैसे?
पैसे नाहीत ना. पैसे माझ्या बाबाकडे नाहीत ना पैसे.
नाही, मग कधी येणार आहेत बाबांकडे पैसे? बाबांकडे पैसे कधी येणार आहेत?
बाबाकडे पाच रुपये, मला पाच रुपये देतात.
हल्ली सोशल मीडियावर शाळेतील मुलांचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाल्याचे पाहायला मिळतात, ज्यात शाळेच्या पहिल्या दिवशी काही मुलं रडताना दिसतात. काही जण रडता रडता शिक्षकांना मजेशीर कारण देताना दिसतात. लहान मुलांचं हे निरागस बोलणं सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. आता देखील अशाच एका चिमुकल्याचा मजेशीर व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक छोटा विद्यार्थी वर्गात बसला आहे. यावेळी त्याची शिक्षिका त्याला तू शाळेचा गणवेश कधी आणणार आहेस असा प्रश्न विचारते. त्यावर तो चिमुकला म्हणतो, पैसे नाहीत ना. त्यावर शिक्षिका म्हणते, कुठे गेले पैसे? मग तो चिमुकला, माझ्या बाबांकडे पैसे नाहीत, त्यांच्याकडे पाच रुपये आहेत, मी शाळेत आलो की ते मला पाच रुपये देतात असं म्हणत असतो. चिमुकल्याचं ते निरागस बोलणं ऐकून अनेक जण कमेंट्स करीत आहेत.
शाळेचा ड्रेस कुठे गेलेत पैसे?
पैसे नाहीत ना. पैसे माझ्या बाबाकडे नाहीत ना पैसे.
नाही, मग कधी येणार आहेत बाबांकडे पैसे? बाबांकडे पैसे कधी येणार आहेत?
बाबाकडे पाच रुपये, मला पाच रुपये देतात. शाळेत शाळेत आलं ना, प- शाळेत आलं ना मला पाच रुपये देतात.
तुला शाळेत यावं म्हणून पाच रुपये देतात पप्पा?
नाही, घरी देतात पाच रुपये.
तू शाळेला जायला पाहिजे म्हणून पाच रुपये देतात.
माझ्या घरी काय तुमची गाड्या.